लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्टची एंट्री होणार आहे. आता मात्र पहिल्यांदा अद्वैतची बाजू घेऊन कलाने सगळ्या खरे परिवाराला सुनावलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये अद्वैतला कलाचा मोठेपणा समजतो. यासाठी दोन घटना कारणीभूत ठरणार असतात. या दोन घटनेमुळे आता मात्र कलाने इकडे अद्वैतची बाजू घेत नैनीचं थोबाडच फोडलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये आता मात्र कलाची साथ देत तिचे वडील म्हणजेच दिनकर हे मात्र खूप मोठा स्टँड घेणार असतात. या सगळ्यामध्ये संगीताला आपल्याला मेल्याहून मेल्यासारखं होतं, कारण संगीताचं सुद्धा याच्यामध्ये खूप मोठी चूक असते. पण या सगळ्यामध्ये आता मात्र कला आणि अद्वैत यांचं नातं मजबूत होतं. यांचं नातं मजबूत होण्यासाठी दोन गोष्टी कारणीभूत ठरतात. त्या दोन गोष्टी काय असते? कला अद्वैतची बाजू घेतल्यावरती अद्वैतचा कलाबद्दलचा आदर कसा वाढतो आणि संगीताच्याच घरी एक पूर्ण दिवसामध्ये कला अद्वैत कसे एकत्र येतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आता अद्वैत एक पूर्ण दिवस खऱ्यांच्या घरी राहणार असतो. ज्या वेळेला तो खऱ्यांच्या घरी राहणार असतो तेव्हा जेवणासाठी जेव्हा त्याला दिनकर बोलवायला येतो त्यावेळेला मात्र आता अद्वैत इकडे उठतो आणि हात धुण्यासाठी मागच्या बाजूला जातो. जेव्हा तो हात धुण्यासाठी मागच्या बाजूला जातो त्यावेळेला त्याला आता नैनाचा ड्रेस दिसतो. नैनाचा ड्रेस दिसल्यावरती त्याला दाट संशय येतो, कारण या ड्रेसमध्ये त्याने याआधी नैनाला पाहिलेलं असतं. मग तो विचार करतो, नैनाचा ड्रेस इथे वाळत घातलाय म्हणजे नैना खऱ्यांच्या कुटुंबात आहे आणि हे लोक आपल्याला फसवतायत आणि ह्या कलाने तर पोलीस कंप्लेंट केली म्हणजे ही सुद्धा स्वतःला अगदी सोजवळपणाचा आव आणते, पण ही सुद्धा मला फसवते, असा आता कलाबद्दल सुद्धा अद्वैतचा गैरसमज होतो. मग मात्र चिडलेला अद्वैत आतमध्ये येतो आणि आता तो कलाला जाब विचारणार असतो. तोपर्यंत कलाला या सगळ्याबद्दल काहीच माहिती नसते. कलाला या सगळ्याबद्दल माहिती नसल्यामुळे कला आता मात्र विचारच करत बसणार असते. त्याच वेळेला अद्वैत कलालाच दोषी मानायला लागतो की हिला सगळं माहिती होतं तरीसुद्धा हिने हे सगळं नाटक केलंय, असा विचार करत तो आता आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यावरती तो कलाला म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी खऱ्यांनी खोटंच बोलायचं ठरवले का? कला म्हणते, आता आमच्यासोबत तुझा काय प्रॉब्लेम झाला? यावरती अद्वैत म्हणतो, नैना इथेच आहे. मग कला म्हणते, तुझं डोकं फिरलंय का? नैना इथे असती तर मी पोलीस कंप्लेंट केली असती का? अद्वैत म्हणतो, तेच तर तुमचा सगळ्यांचा खोटेपणा आहे ना, तुम्ही सगळेजणच दुसऱ्यांना खोटं बोलण्यासाठी, खोटं ठरवण्यासाठी हे सगळं करता. यावरती कला म्हणते, तुझं डोकं फिरलंय का? तुला भांडायला नेहमीच काहीतरी कारण लागतं का? अद्वैत म्हणतो, मला भांडायला काहीच कारण लागत नाही, तुम्ही खरे दरवेळेला खोटं का करता हेच मला समजत नाहीये. कला म्हणते, काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो, मी आत्ता हात धुण्यासाठी बाहेर गेलो होतो, त्यावेळेला तिथे कलाचा म्हणजेच नैनाचा ड्रेस वाळत घातलेला आहे.
कला म्हणते, तुझं डोकं फिरलंय, अरे आमच्या घरात एकमेकांचे ड्रेस घातले जातात. त्यावरती मात्र आता लगेचच इकडे अद्वैत म्हणतो, कसं शक्य आहे, कारण तुझ्या घरात तू तर राहत नाहीस, राहते कोण? काजू. काजू कसे कपडे घालते मला माहिती आहे ना. असं म्हणत आता मात्र अद्वैत बरोबर पॉईंट पकडतो आणि आता काजू पण गडबडते, कारण बरोबर ह्याने पकडलेलं आहे. आणि ती दिनकरला विचारायला येते. ती दिनकरला विचारते, बाबा म्हणजे नैनाताईचा बाहेर ड्रेस वाळत घातलाय त्याच्याबद्दल मला अद्वैत विचारत होता, काय आहे या ड्रेसचं सत्य? यावरती मात्र आता दिनकरला खोटं बोलता येत नाही. दिनकर म्हणतो, बाळा मी तुला खरंच खरं सांगणार होतो. यावरती मात्र कला म्हणते, नाही, ही त्यांची फसवणूक आहे, कारण नैनाताईने त्यांच्यामध्ये खूप मोठा अपराध केला आहे आणि मग मला नैनाताईबद्दल खरं कळलंच पाहिजे. नैनाताई इथे आहे आणि मी तिची कंप्लेंट नोंदवली, जर हे असं असेल तर मी खोट्यामध्ये पडेन, मला खरं काय ते कळलंच पाहिजे. यावरती दिनकर मग सगळा प्रकार सांगतो आणि दिनकर म्हणतो, हो नैनी इथे आली होती, पण आज तुम्ही येणार हे मला ज्या वेळेला समजलं तेव्हा मी नैनीला म्हणजे संगीताने नैनीला तिच्या मावशीकडे पाठवलंय. कला विचार करते, म्हणजे या अद्वैतचा समज बरोबर होता, याला समज बरोबर झाला होता, मी ह्याला चुकीचं बोलले, नाही नाही मला ह्या सगळ्याचा पश्चाताप करायलाच पाहिजे. असा विचार करत ती आता संगीता विचारते की असं का केलंस आई? कला विचारते, नैनाताई इथे होती ना, मग तू हे सगळं का केलंस? यावरती दिनकर म्हणतो, नाही मी सुकन्याला फोन केलाय, ती येतच असेल घेऊन. तितक्यात सुकन्या येते आणि म्हणते, गेले का जावई बापू आणि कला लगेचच गेले का? तुम्ही नैनीला घेऊन बोलवलं? तेवढ्यात नैनी आलेली असते आणि आता मोठं भिंग फुटणार असतं. नैना म्हणते, काय आहे हा मूर्खपणा, म्हणजे हा अद्वैत आणि कला इथे असताना मला बोलवायची तुमची हिंमत कशी झाली? सुकन्या म्हणते, हळू बोल, अगं संगे का केलंस तू असं, का हिला बोलवून घेतलंस? यावरती आता संगीता काही बोलायला असते पण इकडे तोंड सुटतं ते नैनाचं. नैना म्हणते, मला इथे यायचं नव्हतं, त्यांचं तोंडसुद्धा मला बघायची नव्हती, म्हणजे मला इथे बोलवायचं कारणच काय? तो इथे असताना आई तुला मी सांगितलं होतं ना की मला त्यांचं तोंड बघायचं नाही, त्यांना इकडे बोलवू नकोस, तर मला तिकडे पाठवलंस, मग मला पाठवलंस तर पाठवलंस, मग मला बोलवून का घेतलंस तू इकडे? मी तिकडेच थांबले असते ना. असं म्हणत आता मात्र नैना खूप मोठा खुलासा करते. त्यावरती सुकन्या आता इकडे नैनाचं अधवा तधवा बोलणं चालू असतं आणि हे सगळं कला आणि आता अद्वैत ऐकत असतात. कलाच्या रागाचा पारा चढतो. एकतर नैनाताईने चुकी केली आणि त्यानंतर अद्वैतबद्दल इतकं विचित्र बोलते, तिला खूप राग येतो. आता तोपर्यंत अद्वैत पण सगळं ऐकत असतो. त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, ही तुझ्या बहिणीची मस्ती ना? यावरती कला सांगते, नाही नैनाताई चुकले, मला मान्य आहे नैनाताई चुकले, मी तिचं कोणत्याही प्रकारे काही ऐकून घेणार नाही. असं म्हणत कला आता रागारागात बाहेर येते. कला रागारागात बाहेर येते आणि नैनाताई काय बोलतेस तू, तू भर मांडवातून पळून गेलीस, भर मांडवातून तू पळून तू अद्वैतला धोका दिलास, अद्वैतला तू धोका देऊन त्याच्याबद्दल असं बोलायला तुला लाज नाही वाटत?
असं म्हणत ती आता नैनाला चांगलीच बडबडते आणि म्हणते, माझा नवरा येतो, तो ह्या घरामध्ये येणार, कारण त्याचा इथे हक्क आहे. तू तू त्याला फसवलंस, तुझ्यामुळे आमच्या घरामध्ये सगळ्यांची मेंटल स्थिती विचित्र झाली आहे. हे सगळं तुझ्यामुळे घडलंय आणि तरीसुद्धा तू इतका माज दाखवतेस, असं म्हणत ती आता खूप चिडते, अद्वैतची बाजू घेते. आज तुझ्यामुळे माझ्या घरामध्ये हे इतके वाद चाललेत, आज तुझ्यामुळे माझ्या घरामध्ये खूप काही प्रकार घडत आहेत, आज तुझ्यामुळे माझ्या घरचं वातावरण बिघडलं आहे आणि तू तू सांगतेस मला की मी इथे यायचं की नाही यायचं. तू इथे आहेस ना, हे तुझं नशीब समज. खरं तर आईने तुला इथे घरात घ्यायलाच नको हवं होतं आणि तू अद्वैतची माफी मागायला पाहिजेस, असं म्हणत आता कला एक जबरदस्त स्टँड घेते. त्यावेळेला मात्र आता नैनीकडे अद्वैतची माफी मागण्याशिवाय कोणताही पर्याय नसतो. कला जोरात ओरडते, आत्ताच्या आत्ता यांची माफी माग. त्यांचा जो अपमान झाला लग्न मंडपामध्ये, त्यांना जे शर्मेने मान खाली घालायला लागली त्यासाठी माफी माग, असं म्हणत आता कला मोठा इशारा देते. तरीसुद्धा ज्या वेळेला नैना ऐकत नाही, मग कलाच्या रागाचा पारा खूप चढतो. ती फाटकन एक नैनाच्या थोबाडीत लावून देते आणि आत्तापर्यंत ताई ताई म्हणत तुला खूप रिस्पेक्ट दिला, पण मला नाही वाटत तू त्या रिस्पेक्टच्या लायक आहेस. त्यामुळे आता मात्र तुझा माझा संबंध संपला. माझ्या सासरच्या माणसांना जिच्यामुळे त्रास झाला आहे तिच्याशी माझा संबंध नाही, माझ्या नवऱ्याला जिच्यामुळे त्रास झाला आहे तिच्याशी माझा संबंध नाही, असं म्हणत आता कलाने नैनाच्या थोबाडीत दिल्यावरती अद्वैतचं कलाबद्दलचं मत बदलतं. आपण हिला चुकीचं समजत होतो, पण खरं तर ही मुलगी खूप चांगली आहे, असं म्हणत अद्वैत कलाकडे भारावून पाहत बसतो.